मराठी गायन क्षेत्रात लाभलेला एक उत्कृष्ट आवाज म्हणजे गायक आनंद शिंदे. शिंदेशाही घराण्यातील आणखी एक उत्तम गायक म्हणून आपली ख्यात आनंद शिंदे यांनी निर्माण केली. आज त्यांचा वाढदिवस. यानिमित्त मुलगा आणि गायक उत्कर्ष शिंदेने त्यांच्यासाठी एक खास पोस्ट शेअर केली. एक रील पोस्ट करत उत्कर्ष म्हणाला, हॅपी बर्थडे पप्पा. निसर्ग काही गोष्टी जगावेगळ्या बनवतो. त्यातलं एक उदाहरण म्हणजे तुमचा आवाज. ज्या वयात माणसं रिटायरमेंट घेतात त्या वयात तुम्ही बंगा फाईटसारखं गाणं देऊन तुम्ही एव्हरग्रीन आहात हे सिद्ध केलं. फॅन फॉलोअर सगळ्यांचे असतात, पण तुमचे चाहते तुम्हाला आळवावरच्या दवबिंदूसारखं झेलतात. काल परवा तुमचा आवाज बसला आणि मी परफॉर्म केलं. माणसं नाचले, धमाल मज्जा केली. तुम्ही फक्त बसून होतात तरीही स्टेज भरून होता. तुम्ही स्वतःची काळजी घेत जा. भारताला आनंद शिंदे अजून ऐकायचे आहेत. तुम्हाला माझं आयुष्य लागो. मजेत राहा, आनंदी राहा. उत्कर्षाच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. शिंदेशाहीतील एक उत्तम गायक आनंद शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुम्हाला आनंद शिंदे यांचं कोणतं गाणं सगळ्यात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.